जय मल्हार मित्रांनो. कुठं चाललं हो कपडे वगैरे घालून नटून थटून कुठं चाललं?
फिरायला.
आ?
फिरायला.
फिरायला कुठं?
चौकात.
चौकात कोण आहे तिथं फिरायला?
जाऊन बसायचं निवांत गप्पा मारत.
कोणासोबत गप्पा मारायचं?
कोणाच्या बरोबर गप्पा मारायचं.
आ? रोजचं नाटक झालंय की मग. झोप येत आहे का?
हम्म.
झोपा मग. काम काय मग झोपायशिवाय? खाणं पिणं झोपणं, खायचं प्यायचं झोपायचं.
मग
रोजचं नाटक झालंय ते तर, खायचं झोपायचं.
खायचं झोपायचं, खायचं झोपायचं कसं.
ते ना रोजचं नाटक झालंय रोजचं.
झोपो हे आले, झोपो जायचं चालले, जातो जाऊन येतो.
कुठं?
चौकात.
चौकात कोण आहे? कोण आलाय का? ती भवानी आली का चौकात?
काल आलतो की.
कुठं आलतं की? म्हणून तर आम्हाला नेलं नाही. खोटं सांगून घरात बसवून गेलाय आम्हाला. ए.
काल
हम्म.
जयंतीला नाही आलते.
हम्म. मग कुठं आलती?
भेटून गेले ते.
हा?
भेटून गेले.
ड्युटीवर गेली.
हम्म?
ड्युटीवर गेली.
हम्म.
खोटं बोलायचं सोड की थोडं. खोटं बोलायचं सोड की.
खोटं कशाला बोलू?
हा? आणि त्या पोराला आम्हाला नेतं म्हणून फोन करून सांगून आलं पण नाही न्यायला आम्हाला. आणि ती भवानी आला असेल तिथं, त्यामुळेच तर आम्हाला नेलं नाही ना तो.
मग गर्दी
त्या भवानीसोबत एन्जॉय करत असेल जयंती.
झाले काल, म्हणजे रात्री 12पर्यंत, 1पर्यंत झोप आले.
हम्म?
2 12 3 वाजता झोपलो रात्री.
आम्हाला खोटं सांगितलं, तयार व्हा, साडी नेसा, पोरांना कपडे घाल, मी येतो तुला न्यायला, म्हणून खोटं सांगितलं. कुठं हम्म? लागलं.
तर हरवला तर काय करणार तुम्ही?
कोण हरवतय?
पोरं एवढं गर्दी, एवढं गर्दी होतं.
कोण हरवतय? कोण? मग ती भवानी हरवत नाही का?
हम्म?
ती भवानी हरवत नाही का?
अरे त्यांनी ते फिरून गेले, ते एकटे होते ना.
एकटं तू सोबत, ती कसं काय एकटी आहे? तू पण आहे की तिच्या सोबत.
हाय बा, फिरून पाठवलं त्याला.
हा?
आईस्क्रीम आईस्क्रीम खाऊ घालू. हं.
आईस्क्रीम गिस्क्रीम खाऊन होई. सांगायला लाज तर वाटतंय का तुला? थोडं लाजावं माणूस, बिन लाजाचं ना असू नाही तेवढं पण माणूस.
आईस्क्रीमला खायला 200 500 गेले.
200 500 टोटल 700 झाले की.
मग आपण आणतो आहे डब्बा,
त्याच्यामध्येच चाललाय सर्व त्या भवानीच्या ह्याच्यातच उडवणं.
एक डब्बा आणतो आज.
काय एवढा डबा
दोन डब्बा आणतो आज.
कोणाला काय आणता?
तुला खाली डब्बा पडते तिथं भरपूर, ते आणतो म्हणलं दोन.
हा हा, तू खाते, तू खा, तू खा, तू खा, तू खा ते, तू खा, तू खा, तू खा, आम्हाला नको, तू खा, तू खा,
तुला आणतो आणतो दोन डब्बा आणतो. दोन आहेत त्या 10-15 पडले तिथं, रात्री भरपूर पडले तिथं.
तू खाते. हा
ते पत्रवळ घेतलं लई पडले तिथं.
आ पत्र
तेच चांगलं आहे. त्या 5-6 आणू का थोडं भाऊ एवढं आणतो.
त्या भवानीला नेऊन दे की त्या कुत्रीला. मला कशाला आणून देताय ते पत्रोळी वगैरे? मला कशाला लागतं? मी मागितलं का तुला काही खायला? तुला मी मागितलं का?
तिथं लई पडले ते. महानगरपालिका उठव काढले असेल, नाही काढलं तर असलं तर घेऊन येतो. एक पोता पाठवतो घरी गाडीमध्ये घालून. बस आता खुश आहे. चपुक चुपुक
तिला नेऊन दे की त्याच खाऊन गेली.
हे खाऊन गेले काल.
तिला ना डुकराचं घाल खायला मग.
आज आणतो
हा, मला कशाला आणताय डुकरवाने तोंड घेऊन दोघांचं?
तुला. ते मागं राहते वाटते सर,
तुम्ही खावा की, तिला पण खाऊ घाल, तू पण खाऊ घाल, दुसऱ्यांना कशाला घालताय?
मागं राहते, मागं ते आणतो.
नालायकवाणी बोलू नको, जास्त होत नाही का तुझं? तुझं रोजचं नाटक झालंय ते.
काय द्या
हा तू काय काय ग, काय ग?
ते झाले का काम पोराला नवीन आणतो.
थोडं पोरांचं तर लाज ठेव रे बाबा, पोरांचा तर विचार कर. तुझं हे ना रोजचं नाटक झालंय.
बुक्का माझ्या
ते बुक्क कोण मारतंय? टायमिंग आल्यावर सांगता की कोणाचं काय बुक्क येतंय कोणाचं नाही.
काय सांगतो आता कसं दिसले दाढी, दाढी काढली दाढी हे बघ कसं आता अजून वाढत इथंपर्यंत.
कसं दिसायलाय? संन्यास बाबा दिसतंय. ती भवानीला ना ते पत्रोळी घाल खायला, खुल्ला पडलेला आणि आईस्क्रीमचे डबे घाल खायला तिला. 2 पोतं पाठव तिला. कोणी नको म्हटलंय तुला? त्या भटाक भवानी कुत्रे हराम
तिथं आईस्क्रीमच्या गाड्याखाली पडले भरपूर, रात्रीच काढून ठेवलो मी, ते आणतो.
हराम.
थोडं सगळं डब्बामधलं थोडं थोडं काढलं तर दोन डब्बा होते.
थोडं तर किंमत ठेव बायकोचं, थोडं तर किंमत ठेव. काय पण बोलतंय, थोडं कळतंय का? ती ना जसं ते आंब्याचे गोटाळे चौकोन सर्व खाऊन कसं बाहेर फेकतात ना, तसं होतंय मग तुझं पण हाल.
तिलाच
मग सर्व फायदा उठवून जेव्हा कमरेत लाता घालून बाहेर पाठवील ना तिनं, तेव्हा तुला कळतंय.
हं?
तोपर्यंत कळत नाही, तोपर्यंत बायकोचं किंमत कळत नाही.
असंच होतं मग.
उड तिच्या नावावर किती एवढी हंत हनकी, शेवटीला माझ्याकडंच आहे तुझं. ती किती दिवसाची आहे?
येत नाही बघ.
आ?
आज
येत नाही ती टायमिंग सांगतय की येत नाही ना, ते टायमिंग सांगतय की. टाइम कोणाला काय सांगून येतं का? सेम टाइम असतंय का? सांगून येतं का टाइम? रोजचं नाटक झालंय तुझं हे. कपडे घालायचं निघायचं, मग तिलाच द्यायचं ना कपडे वगैरे धुवायला, तिथंच राहायचं ना. मग आमच्याकडे कशाला? मी काय तुमचं नोकरानी आहे का?
हं, हो.
हा, हे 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 तोंड बघ तुझा.